अणाव हुमरमळा येथून कुडाळच्या दिशेनं येणारी तीन चाकी रिक्षा कुडाळ शहरातील क्षितिज कॉम्प्लेक्स समोरील वळणावर पलटी झाली. या रिक्षेमधील पुष्पसेन सावंत नर्सिंग स्कूलमधील नर्सिंगचे 6 विद्यार्थी आणि चालकाचा मित्र असे 7 जण जखमी झाले. त्यामध्ये नर्सिंगच्या साक्षी म्हापणकर आणि भूमिका म्हापणकर या विद्यार्थ्यांसह रिक्षा चालकाचा मित्र वैभव निकम याला ओरोस जिल्हा रुग्णालय इथं अधिक उपचारासाठी पाठवण्यात आलं. हा रिक्षा व्यावसायिक कणकवलीतला असून अपघात झाल्यावर त्यानं पळ काढलाय. महामार्गावरून ही रिक्षा कुडाळ एसटी बस स्थानकाच्या दिशेने येत असताना क्षितिज कॉम्प्लेक्स समोरील वळणावर पलटी झाली. या रिक्षेचा वेगही जास्त होता. विद्यार्थ्यांनी सांगितलं, हा रिक्षा चालक वेगानं रिक्षा चालवत होता. 2 वाहनांनाही तो ठोकर देणार होता. दरम्यान क्षितिज कॉम्प्लेक्सजवळ ही रिक्षा पलटी झाली. या रिक्षामध्ये असलेले सर्वजण बाहेर फेकले गेले. त्यात काळसे येथील विद्यार्थिनी साक्षी म्हापणकर आणि भूमिका म्हापणकर या जखमी झाल्या, तर इतर विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. तसंच रिक्षा चालकाचा मित्र वैभव निकम याच्या पायाला गंभीर जखम झाली. त्यांना तत्काळ कुडाळ ग्रामीण रुग्णालय इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. हा अपघात झाल्यानंतर कणकवली येथील रिक्षा चालक हेमंत भोगले हा आपली रिक्षा घेऊन कणकवलीच्या दिशेनं पळाला. या अपघातातील सर्व विद्यार्थ्यांवर आणि वैभव निकम याच्यावर कुडाळ ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. दरम्यान यातील वैभव निकम, विद्यार्थिनी साक्षी म्हापणकर आणि भूमिका म्हापणकर यांना अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालय इथं हलवण्यात आलंय. या नर्सिंग स्कूलमधील अनेक विद्यार्थी हे ग्रामीण भागामध्ये राहतात. ग्रामीण भागामध्ये जाणाऱ्या गाड्या या मोजक्याच असतात आणि त्या पकडण्यासाठी विद्यार्थ्यांना धावपळ करावी लागते. अणाव हुमरमळा इथं नर्सिंग स्कूलच्या बाहेर राणे स्टॉप आहे आणि या स्टॉपला ठराविक ST बस थांबतात. काही बस चालक विद्यार्थी रस्त्यावर दिसून सुद्धा बस थांबवत नाहीत. याबाबत पालकांनी सुद्धा वारंवार संस्था चालकांकडे बस या ठिकाणी थांबवाव्यात म्हणून विनंती केली, मात्र संस्था चालकांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याबाबत पालकांनी सांगितलंय. कणकवली येथील एसटीच्या बसच्या मुख्य कार्यालयासह कुडाळ एसटी बस आगार इथं बस स्टॉप संदर्भात सांगणं अपेक्षित आहे, मात्र ते सांगितलं जात नाही. एसटी बस मिळाली तर विद्यार्थी सुखरूपपणे आपल्या घरी येऊ शकतात. एसटी बस मिळाली नाही म्हणून हे 6 विद्यार्थी रिक्षेतून येत होते. याकडे एसटी बस प्रशासनासह संस्था चालकांनी लक्ष घालावं अशी मागणी पालकांकडून होतीये.